केसलवाडा वाघ येथील शंकरपटात तिसऱ्या दिवशी असंख्य जोड्यांची रेलचेल पाहायला मिळाली असून शेतकरी, जोडीमालक आणि गावकऱ्यांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. भंडारा जिल्ह्यातील केसलवाडा वाघ येथे वारकरी सेवा भजनी मंडळ यांच्या वतीने शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. शंकरपटाचा दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी तिसरा दिवस असून आजच्या दिवशी सायंकाळी पाच वाजेपर्यंत असंख्य बैलजोड्यांची रेलचेल सुरू होती. त्यामुळे शेतकरी, जोडीमालक आणि गावकऱ्यांचा उत्साह शिगेला पोहोचला. आज आज पटाचा तिसरा दिवस असूनही बैलजोड्यांचे पैरे संपताना दिसले नाहीत. त्यामुळे उद्या दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पट सुरू राहणार असून नामांकित जोड्या राहतील. तर अठरा फेब्रुवारीला सैनिकी विद्यालय केसलवाडा वाघ येथील वर्ग सहावीच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक खेळ शंकरपटात उपस्थित राहून आनंद अनुभवला. शिक्षक भारतीचे जिल्हा कार्यवाह विनोद किंदर्ले यांनी पटाची परंपरा, शेतकऱ्यांचा आनंद आणि केसलवाडा वाघ येथील पटासंदर्भात विद्यार्थ्यांना माहिती दिली.